श्री स्वामी समर्थ. देव जाणतो तुम्ही कोणत्या भयानक संकटातून जात आहात. तो तुम्हाला आज झालेल्या सर्व जखमा पाहतो आहे. त्याची इच्छा आहे की तुमच्या स्वप्नांसाठी, तुमच्या स्वतःच्या अस्तित्वासाठी लढायला हवं. त्यानंतर तुझ्या आयुष्यातील सर्व दुःखाच्या परीक्षा संपतील. तोपर्यंत हे आयुष्य तुमच्या सोबतच चालेल. तू थांबू नको. कुठेही राहा, ओझं म्हणून नाही, पण माणसांची गरज म्हणून जगा. आपल्या दिसण्याचा आणि पैशाचा अभिमान बाळगू नका, कारण मोराच्या पिसाचं वजन त्याला उंच उडू देत नाही. कोण चांगले कोण वाईट हे तुमच्या वाईट काळातच कळते. कोणीतरी तुमच्यावर रागवले आहे आणि तुम्ही त्याचा राग घालवाल याचा त्याला अभिमान आहे. त्यामुळे त्याचा हा गर्व कधीही तुटू देऊ नका. स्वार्थी लोकांशी जितक्या लवकर नातेसंबंध तयार होतात तितक्याच लवकर त्यांना ते नाते तोडायचे असते. परंतु खरी नाती जोडण्यासाठी कधी आंधळे, कधी मुके तर कधी बहिरे व्हावे लागते. देवासोबतचे नाते बिघडवू देऊ नका. ते एक नाते जवळ असेल तर जगाच्या कुठल्याच नात्याची गरज नाही. काळजी करणारा मित्र, दुःख समजून घेणारे शेजारी आणि प्रेम करणारे कुटुंब हे सगळे उभे आहेत. त्यांच्यामुळे आपले आयुष्य नेहमी दिव्यासारखे चमकते. आयुष्यातील अडचणी तुम्हाला घाबरत नाहीत, तर त्या फक्त तुमच्यातील दडलेल्या शक्तींना जागृत करण्याचं काम करतात. जे खोटे बोलूनही ओरडत असतील ते लोक तुमचा नाश करतील. त्यांच्यापासून सावध राहा. बदलणारी माणसं आणि बदलती नाती दिसत नसली तरी पण नक्कीच आजूबाजूला जाणवतात. तोटा झाला असेल तर भविष्यात नफा होईल. फसवणूक झाली असेल तर त्याचा हिशोब केला जाईल. जे मनातून स्वच्छ असतात तेच हृदयात राहतात, कारण ज्या धाग्याला गाठ नसते तोच धागा सुईतून जाऊ शकतो. म्हणून तो तुटलेल्या ताऱ्यासारखा असतो. त्याच्याजवळ काहीही मागून बघा. अर्थाशिवाय नातं टिकवणं प्रत्येकाच्या कुवतीत नसते. कुणाला त्रास देऊ नका, कुणाला चकित करू नका. कुणी लाख चुकलं तरी कोणाला त्रास देऊ नका. हसत हसत निघून जा. जी व्यक्ती तुम्हाला स्वतःबद्दल सर्व काही सांगू शकते तर समजून जा की ती व्यक्ती तुमच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवते. इतरांशी असलेले नाते हे फक्त मनापासून असले पाहिजे, कोणत्याही अर्थाने नाही. स्वतःला समजून घ्या. हीच वेळ आहे स्वतःला समजून घेण्याची. जो बाप मुलांसाठी कोणापुढे हात पुढे करायला लाजत नाही, ते त्याला आवडत नसताना तो मुलांसाठी करतो. कायमस्वरूपी देवाची भक्ती करा, देव नक्कीच प्रसन्न होतील. श्री स्वामी समर्थ.